अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, दिवे गराडे मधील दिवे पंचक्रोशी गावामध्ये आहोत. नक्कीच अ, येत्या काही दिवसामध्ये पुणे जिल्ह्यातील बहुचर्चित अशा ल- जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाच्या निवडणुकाची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात चालू असताना दिवे गराडे अ, जी लढत आहे जिल्हा परिषद हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी पाहावयास मिळत असून या लढतीमध्ये अ, तीन पक्षाचे उमेदवार या ठिकाणी अ, उभे आहेत. दिग्गज उमेदवार आहेत, तुल्यबळ उमे उमेदवार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रुपाली अमोल झेंडे, तसेच शिवसेनेच्या ज्योती झेंडे, तसेच भारतीय जनता पार्टीच्या दिव्या जगदाळे असे दिग्गज उमेदवार उभे असताना कुठेतरी भारत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आलेला चेहरा हा एक सुशिक्षित, योग्य पदवीधर, ज्या पद्धतीचं समाजकार्याचे भान असणारा एक उमेदवार दिलेला आहे. आपण आपल्याबरोबर त्या आहेत. नमस्कार, काय सांगाल तुम्ही तुम तुम्ही ज्या पद्धतीने या दिवे दिवे गराडे मतदारसंघामध्ये काम करताना कुठल्या कुठल्या पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी जे जवळून बघितलेलं समाजकारण, राजकारण, तुमच्या कौटुंबिक जी पार्श्वभूमीची जी राजकीय वारसा आहे तो कुठल्या पद्धतीने आहे?
नमस्कार, मी रुपाली अमोल झेंडे. तर मी सांगू इच्छित मला सांगायला आवडेल तुम्हा सगळ्यांना की मी जे आत्ता ज्या निवडणुकीला सामोरी जात आहे तर त्यामध्ये मला स्वतःला माझ्या वडिलांकडून हा सामाजिक राजकीय वारसा मिळालेला आहे. माझे वडील हे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. तर त्यांच्या ज्या काही मागील अगदी त्यांच्या जिल्हा परिषद ते स्वतः सरपंचपासून सरपंच पदापासून सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, तसेच व पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि आता आमदार अशा सगळ्या भागा याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी सहभागी झालेली आहे आणि त्यांच्या प्रत्येक कामामध्ये तिथे मी काम पाहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर म्हणताल तर माझं लग्नानंतर इथे दिवे गावामध्ये दीर अमित झेंडे हे सरपंच आणि उपसरपंच राहिलेले आहेत. त्यामुळे समाजामध्ये जो काही आमच्या कुटुंबामध्ये लोकांचा असू देत येणारा जो राबता आहे किंवा सामाजिक काम आणि राज राजकीय असू द्यात किंवा सामाजिक आहे, दोन्हीही गोष्टींची पूर्णपणे जाणीव आहे की कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे आणि लोकांशी ते कसे आपण संबंध किंवा जे काही आपलं जोपासल्या कशा पद्धतीने गेले पाहिजेत किंवा लोकांशी आपण कशा पद्धतीने बोललं केलं गेलं पाहिजे आणि लोकांच्या कशा पद्धतीने कामं केली गेली पाहिजेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जी निवडणूक आहे ती सर्वसामान्य शेतकरी किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या सरकारच्या माध्यमातून आलेल्या विविध योजना असतील किंवा बाकीच्या संपूर्ण जे काम करण्याची जी पद्धत आहे, ग्रामीण भागाशी निगडीत हे जिल्हा परिषद आहे आणि निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक आहे. याच्या अनुषंगाने तुम्ही ज्या ग्रामीण भागातील जनतेसाठी, ते तेथील स्त्रियांच्यासाठी किंवा शैक्षणिक दर्जा असेल, जे प्रायमरी शिक्षण असेल, बाकीच्या ज्या लोकांच्या सर्वसामान्य लोका लोकांच्या अपेक्षा काय, अन्न, वस्त्र व पाणी, निवारा आणि शिक्षण व्यवस्थित मिळावं यासाठी तुमची काय कन्सेप्ट आहे किंवा तुमचा जो काय विजन आहे ते काय आहे?
नक्की. तर मी स्वतः म्हणजे माझ्या माहेरी सखी प्रेरणा मंच नावाचा आपण मंच स्थापन केलेला आहे आणि त्या माध्यमातून तिथे बरेचसे कामं केलेले आहेत, महिला विशेषतः महिलांसाठी केलेले आहेत. तर त्याच धर्तीवरती आता आपण ह्या जो आपला दिवे गराडे गट आहे त्याच्यामध्येही आपण घेत आहोत. तर त्याच्यामध्ये त्या मंचामार्फत आपण महिलांसाठी विविध प्रशिक्षण आयोजित करतो, जेणेकरून त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या महिलांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना त्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल किंवा त्याच्यातून उत्पन्नाचं साधन निर्माण होईल, या पद्धतीने आपण त्यांना प्रशिक्षण देत आहोत.
रोजगार.
आणि त्याचबरोबर आरोग्यविषयक म्हणताल तर आरोग्यविषयकही देखील आपण वेगवेगळी प्रशिक्ष सॉरी आरोग्यविषयक वेगवेगळी शिबिरं आयोजित करतो. त्यामधून मग विविध अगदी कॅन्सरसारखे आजार असतील तर त्यांच्या तपासण्या आहेत, ब्लड टेस्टसारख्या तपासण्या आहेत किंवा इतर ज्या काही महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांविषयीच्या ज्या काही जेवढ्या काही तपासण्या कराव्या लागतील त्याविषयीच्या आपण आरोग्य शिबिर आयोजित करतो आणि त्या माध्यमातून त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज पडेल तर त्यासाठी आपण मदत करतो.
जी एक तुमची बहुचर्चित अशी तुमच्या सखी मंचच्या माध्यमातून जे काम चालतं आहे त्याच्यामध्ये जे प्रायमरी शिक्षण आहे त्या ग्रामीण भागातील मुलांना सर्वात कसं चांगल्या पद्धतीने मिळता येईल, त्यांचा बुद्ध्यांक कसा चांगला वाढला जाईल ह्यासाठी तुम्ही तुम्ही जे काही प्रयोजन केलं आहे किंवा नियोजन केलेलं आहे, तुमच्या मनामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या तुम्ही काय वाटतं तुम्हाला त्या त्यामध्ये काय बदल करावा?
नक्कीच आपण तो म सखी मंचाचा विषय नाही तर तो येणाऱ्या काळातल्या ज्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या जिल्हा परिषदेच्या आपल्या शाळा आहेत तर त्या शाळांचा दर्जा सुधरवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जसं की आता सध्या पाय आपण पाहतोय की सगळीकडे डिजिटलायझेशन झालेलं आहे, तर त्या दृष्टीने विचार करता आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये ई लर्निंगचं प्र ई लर्निंगच्या माध्यमातून मुलांना शिक्षण कसं देता येईल आणि की प्रत्येक मुलांना लॅपटॉपवरतून त्या गोष्टी शिकता आल्या तर जास्त त्या मुलांना आनंदाने ते शिक्षण घेतील आणि त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि कुठेतरी त्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण देता येईल.
अ, नक्कीच अ, आपल्याबरोबर राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या दिवे गराडे मतदारसंघातील जिल्हा गटाचे उमेदवार रुपाली अमोल झेंडे होत्या. नक्कीच एक राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीची जी परंपरा आहे, स्व दिवंगत अजितदादा पवार यांच्या कामाचा माणूस या उक्तीप्रमाणे अ, त्यांना अ, उमेदवारी दिलेली आहे. त्यांचा प्रचार जोरात चालू आहे. अ, नक्कीच त्यांना यश मिळेल यात शंका नाही, परंतु राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आलेला हा चेहरा अ, पुरंदरच्या हितासाठी अ, नऊ तारखेनंतर बघूया काय होते, कारण निकालामधनं त्या गोष्टी दिसणार आहेत. अ, आमच्या चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.